पहिल्या याच्यावर कारवाई करा.
सोलापूर शहरामध्ये गल्लोगल्ली जे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी नो डिजिटल झोन म्हणून निर्माण केलेले काही चौक आहेत, त्या चौकातसुद्धा महानगरपालिका अधिकाऱ्याच्या नाकावर टिचून फुकटे कार्यकर्ते अनेक चौकामध्ये बेकायदेशीर डिजिटल फलक लावत आहेत. आगामी काळामध्ये सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक जवळ येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये अनेक गल्ली गल्लीतील नेते आपल्या प्रसिद्धीसाठी या चौका चौकात बेकायदा डिजिटल फलक लावत आहेत. मुळात उच्च न्यायालयाचे नो डिजिटलबाबत काही निर्देश आहेत, त्या निर्देशाचे पालन महानगरपालिका अधिकारी वर्ग करताना दिसून येत नाही. त्यामुळे आज छत्रपती ब्रिगेडच्या वतीने माननीय आयुक्त साहेब यांना भेटून या सोलापूर शहरातील बेकायदेशीर डिजिटल लावणाऱ्यावर फौजदारी कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरामध्ये जे अनधिकृत होर्डिंग लावलेले आहेत ते मक्तेदारांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना संगनमत करून जर 20 बाय 20चं बोर्ड असेल तर 10 बाय 10चे पैसे भरलेले आहेत आणि जर 20 बोर्डाचं मागणी केली असेल तर त्यांनी सोलापूर शहरामध्ये 20च्या ऐवजी सुमारे 50-60 अनधिकृत डिजिटल बोर्ड होर्डिंग लावलेले आहेत, त्याचीही तपासणी करून चौकशी करावी असं मागणी आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरामध्ये माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस आयुक्त आणि माननीय महानगरपालिका आयुक्त यांनी तिघांनी मिळून सोलापूर शहर नो डॉल्बी मुक्त असं केलेलं आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर शहर हे नो डिजिटल मुक्त म्हणून करावे अशी आम्ही या छत्रपती ब्रिगेडच्या वतीने मागणी केलेली आहे.